नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव भजनी रंगला रे, नामदेव भजनी रंगला. पांडुरंग कीर्तनी रंगला रे, पांडुरंग कीर्तनी रंगला. पुंडलिकासाठी उभा जगजेठी, पुंडलिकासाठी उभा जगजेठी, ठेवून काटेवरी हात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, सखुबाई गेली, तिच्यासाठी हरी नटला रे, तिच्यासाठी हरी नटला रे. जाई सासुराशी दोन्ही भांडी घाशी, जाई सासुराशी दोन्ही भांडी घाशी, झाला हरीचा बास, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. तुक्याची गाथा वाचली रे, तुक्याची गाथा वाचली, जनी संगे दळण दळले रे, जनी संगे दळले. तिच्यावरी आड दूर केलं काळ, तिच्यावरील आड दूर केलं काळ, होऊन फुलांचा हार, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.